नमस्कार बालमित्रांनो आज आपण इयत्ता तिसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील एरे एरे कोल्लोभा हा पाठ बघणार आहोत एक होती आजीबाई तिची होती एक झोपडी झोपडीभोवती होती झाडी आजीच्या झोपडीमागे बोरीचे एक झाड होते झाड बोरांनी भरून जाई रात्री खूप बोरे झाडाखाली पडत बोरे पाहून आजीला आनंद होई आजी बोरे जमवून बाजारात विकायला नाही तिला खूप पैसे मिळत पुढे काही दिवसानंतर रात्रीच्या वेळी एक कोल्हा यायचा गुपचूप बोरी खाऊन जायचा सकाळी आजी पाहायची झाडाखाली बोरे नसायची तिला आश्चर्य वाटायचे कोण बरं येतं कोण बोरं खाऊन जातं बोरांची राखण केलीच पाहिजे रात्री गुपचूप बसून पाहिलंच पाहिजे बोरांवर नीट लक्ष ठेवलंच पाहिजे असा तिने विचार केला त्या रात्री आजी जागी राहिली तिने कोल्ह्याची करामत पाहिली त्यानंतर ती मनात म्हणाली अरे कोल्होबा सोकावलास काय गुपचूप येऊन बोरं खातोस काय थांब आता तुझी खोडच मोडते पुन्हा कसा येतोस तेच मी पाहते दुसऱ्या रात्री आजीने गंमत केली झोपडीत गुपचूप लपून बसली सुकवलेला कोल्हूबा हळू झाला बोरे खाण्यात दंग झाला अरे बापरे तेवढ्यात काय झाले आजीबाईच्या झोपडीतून खूप दगड आले कोल्हबाचे अंग शेकून निघाले कोल्हबाचे डोके सडकून निघाले कोल्होबाला खूप मार बसला तो भिऊन पळून जाऊ लागला माझी खो खो हसत म्हणाली एरे एरे कोल्लोवा बोरं पिकली कोल्हभा रडत रडत म्हणाला नको नको आजीबाई माझी खोंडच मोडली